नमस्कार, आज मी बनवणार आहे दोडक्याची अशी कुटून भाजी. तर बघू, अशा प्रकारे दोडका घेतलेला आहे. असं वरचं साल्ट काढून घ्यायचे आहे. हे बघा अशा प्रकारे. आता याला छोटे छोटे तुकडे कट करायचे. असे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत आणि ते तुकडे असा या तांब्यात टाकून कुटायचे आहेत. अशा प्रकारे कुटून घ्यायचं आहे. बारीक तुकडे झालेले आहेत. अशा प्रकारे कुटून हे बारीक केलेलं आहे. तर हे बारीक केलेलं आपण एका ताटामध्ये काढून घ्यायचं. मस्त बारीक झालेलं आहे. तर इथं हिरवी मिरची घेतलेली आहे, ती पण बारीक कुटून घ्यायची आहे. बघा अशा प्रकारे मोठी मोठी मिरची कुटून घेतलेली आहे. थोडं शेंगदाण्याचं कूट, मिरची आणि अर्धा टमाटर टाकून हे बारीक करून घ्यायचं. ते पातेलं गरम करून ठेवलेलं आहे. हे थोडीशी हिरवी कोथिंबीर, तेल टाकायचं आहे. तर मसाले घेतलेले आहेत, जिरे, मोहरी, हळद, लाल चटणी लागणार नाही आपल्याला, हिरवी चटणी टाकायची आहे. लसूण, कोथिंबीर आणि दोडक्याचं घेतलं वाटण आणि शेंगदाणे, मिरची आणि टोमॅटो पेस्ट. तेल गरम झालेलं आहे. जिरे टाकायचं, थोडीशी मोहरी, आपण लसूण बारीक केलेला आहे, हे वाटण, मिरची टाकून बघा किती छान पेस्ट झालेली आहे. हळद. आपण हा कुटलेला दोडका घेणार आहोत आणि हा दोडका यामध्ये असा टाकणार आहोत. चांगल्या प्रकारे मिक्स करून शिजू देणार आहोत. थोड्या वेळ चांगलं वाफू द्यायचं, नंतरच याच्यामध्ये पाणी टाकायचं. किती छान दिसत आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. ठेवून वाफलं देणार आहोत. आता उघडून बघणार आहोत आपण. हे बघा किती छान शिजलेलं आहे. त्यामध्ये आता आपण पाणी टाकणार आहोत. एक ग्लास पाणी टाकायचं आहे. गरम करून घेतलेलं आहे पाणी. हे बघा अशा प्रकारे आता हिरव्या मिरचीचा दोडका, ठेचलेला दोडका झालेला आहे. थोडा आता चांगला शिजू द्यायचा. यामध्ये थोडीशी हरभऱ्याची डाळ टाकायची आहे. डाळ टाकल्यामुळे दोडका खूप छान लागतो. अशा प्रकारे मस्त ही सोबत रेसिपी मिक्सर करायची आहे. इकडे आपला दोडका शिजत आहे आणि इकडे भाकर पण व्हायला लागलेली आहे. मग दोडक्याची भाजी आणि भाकरी खाण्यासाठी हे बघा तयार झालेलं आहे आपलं ताट. दोडक्याची भाजी, भाकरी, टोमॅटो आणि काकडी. तर चला मग खायला घ्या लवकर.